महाराष्ट्र शासनाच्या जनसुरक्षा कायद्याविरोधात भीमशक्ती सामाजिक संघटनेनं आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलं. शासनाच्या या कृतीमुळे संविधानातील अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूल्यांवर घाला येतोय असा आरोप करत हा कायदा तत्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली.
महाराष्ट्र शासनाने प्रस्तावित केलेल्या जनसुरक्षा कायद्याला विरोध करत भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. समाजकंटक प्रवृत्तींच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून तातडीने अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. जनसुरक्षा कायद्यामुळे सामान्य जनतेवर गुलामीसारखी स्थिती निर्माण होईल आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येईल अशी टीका संघटनेने केली. यावेळी तालुका अध्यक्ष अरुण कांबळे, लेबर संघटनेचे शहराध्यक्ष राहुल जावळे, सनी जावळे, रोहित मधाळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी महाराष्ट्र शासनावर संविधानाचे उल्लंघन केल्याचा आरोप करत हा कायदा तातडीने मागे घेण्याची मागणी केली.
जैन सोयक विधायक का कायदा जो काढलेला आहे ह्यो हे संविधानाच्या विरोधात आहे. म्हणून आम्ही भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने मान्य चंद्रकांतजी हांडोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज कलेक्टर साहेबांच्या इथं आम्ही निदर्शनं करत आहे. ह्यो कायदा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा, अन्यथा आम्ही तीव्र आणि उग्र आंदोलन याच्यापुढं करत राहणार. आमची एवढीच मागणी आहे की ह्यो कायदा जर झाला तर लोकशाहीला काळं फासण्याचं काम आहे. म्हणून हे कायदा लवकरात लवकर रद्द करून लोकांनी मोकळा श्वास घ्यावा या हिशोबानं करावा अशी आमची संघटनेची मागणी आहे. मी सुनील प्रकाश जावळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, भीमशक्ती.
जय भीम, जय शिवराय, जय भीमराव. मी संजय कांबळे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा प्रभारी जिल्हा. मी अशी मागणी करू शकतो, भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं संस्थापक चंद्रकांत हांडोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण कलेक्टर ऑफिसजवळ निदर्शनं करत आहोत. याचं कारण म्हणजे या देशामध्ये आज जी परिस्थिती दिसते आणि आर एस एस किंवा संघ याच्या विचारधारणेत चालणारे हे राज्य आणि किंवा केंद्र सरकार व राज्य सरकार यांचा मी जाहीर निषेध करतो. त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकरांनी इतकी इतकी सुंदर घटना लिहिलेली आहे आणि या घटनेच्या विरोधात ही लोकं ही काळकृत्य करत आहेत आणि या कृत्याला आम्ही छेद देण्यासाठी जिल्हा कार्यालयामध्ये जिल्हा त वच्या वतीनं आज कार्यकारिणी आमच्या हजारो कार्यकर्ते इथून पुढेही या संघ काळ्या कायद्याच्या विरोधात आम्ही उभं राहू आणि जर ह्या सरकारनं हे डोळं उघडलं नाही तर ह्या महाराष्ट्राभर तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्ण चक्काजाम केल्याशिवाय महाराष्ट्राचा राहणार नाही अशी मी जाहीर आवाहन करतो आणि लवकरात लवकर हा काळा कायदा रद्द करून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा ही माझी नम्र विनंती आहे.